हिंदू धर्मात दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. ते अधर्मावर धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. दरवर्षी आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या शुक्ल पक्ष दहाव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार भगवान रामाने लंकेचा राजा रावणाचा वध केला आणि सीतेला मुक्त केले. या निमित्ताने दरवर्षी रावण, कुंभकर्ण आणि मेघनाथ यांच्या पुतळ्याचे दहन केले जाते. उत्तर भारतात हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तसेच या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून या सणाला विजयादशमी असेही म्हणतात. तसेच या दिवशी शस्त्रपूजन केले जाते. यावर्षी दोन ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाणार आहे. यावर्षी अनेक शुभ योग निर्माण होत आहेत, त्यामुळे त्याचे महत्त्व आणखीनच वाढते. इतर अनेक ग्रहांची युती देखील तयार होत आहे. दसऱ्या दिवशी आपट्याची पाने देऊन शुभेच्छा दिल्या जातात. दसऱ्याची तारीख आणि रावण दहनाचा शुभ मुहूर्तावर बद्दल जाणून घेऊया. तर दशमी तिथी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून वीस मिनिटापासून ते सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून दहा मिनटं म्हणजे वाजता संपेल. अशा प्रकारे दसरा उत्सव गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. या वर्षीचा दसरा उत्सव जो आहे तो गांधी जयंतीच्या दिवशी साजरा होत आहे. तर यावर्षी दसरा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबरला साजरा होत आहे. तर दसऱ्याची आश्विन शुक्ल दशमी तिथी दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून दहा वाजेपर्यंत, त्यानंतर एकादशी तिथी आहे. दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावर शस्त्रांची पूजा केली जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी दसऱ्याला शस्त्रपूजनाची वेळ जी आहे तर दुपारी दोन वाजून सत्तावीसपासून ते तीन वाजून चौदापर्यंत आहे. यावेळी शस्त्रपूजन करावे. शस्त्रपूजाच्या वेळी अमृत सर्वोत्तम मुहूर्त आहे. हा मुहूर्त दुपारी एक वाजून सत्तावीस ते दोन वाजून एक्कावन्नपर्यंत आहे. दसऱ्याच्या शस्त्रपूजेच्या वेळी दोन शुभ योग होतील. शस्त्रपूजेच्या वेळी सुकर्म योग आणि रवी योग निर्माण होत आहेत. सुकर्म योग सकाळी अकरा वाजून एकोणतीस वाजेपासून ते अकरा वाजून एकोणतीस वाजेपर्यंत, रात्री अकरा वाजून एकोणतीस वाजेपर्यंत असणार आहे. त्यानंतर धृती योग निर्माण होत आहे. दुसरीकडे रवी योग दिवसभरासाठी असणार आहे. दसऱ्याच्या शस्त्रपूजाच्या वेळी श्रावण नक्षत्र सकाळी नऊ वाजून तेवीस तेरा वाजून पासून न त्यानंतर ते पूर्व रात्रीपर्यंत असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी सर्व शस्त्रे म्हणजे जे हत्यारं असतात त्याची एकत्र ठेवली जातात, त्याची पूजा केली जाते, ती स्वच्छ केली जातात, स्वच्छ कपड्याने धुतली जातात, पुसली जातात. सर्व शस्त्रावर गंगाजल शिं गंगाजल शिंपडले जाते. त्यानंतर त्यावर कुंकू आणि हळदीचे पूजन केले जाते. त्यानंतर फूल, अक्षदा, आपट्याची पाने इत्यादी अर्पण करून शस्त्राची पूजा केली जाते. दसऱ्याच्या दिवशी भारतात शस्त्रपूजन केले जाते. राजाच्या काळात ही शस्त्रपूजन केली जात होते. शस्त्र हे धैर्य आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेच्या दिवशी राजा आपल्या राज्याच्या सीमा ओलांडतो, ते प्रगतीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी पूजा केल्याने विजय, स्थैर्य, यश आणि समृद्धी येते. हे धर्माच्या अधर्मावर विजयाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजेचा वापर फक्त धर्म आणि न्यायासाठी केला जातो. शास्त्रानुसार रावण दहन सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोष काळादरम्यान केले जाते. या दिवशी सूर्यास्तानंतरची वेळ सहा वाजून पन्नास आहे, त्यामुळे त्यानंतर रावण दहन केले जाईल. वैदिक पंचांगानुसार यावर्षी दसरा हा पूर्ण दिवस रवी योग असल्याने जीवनात सकारात्मकता येईल. याचबरोबर सुकर्मा योग दुपारी बारा वाजून चौतीस ते अकरा वाजून आठ अठ्ठावीस रोज दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू होईल आणि त्यानंतर द्रुत योग निर्माण होईल. दसरा तिथीला सिद्ध मुहूर्त मानला जातो. याचा अर्थ असा की कोणताही मुहूर्त पाहून सर्व शुभ कार्य करता येते. तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करू शकता. तुम्ही मालमत्ता किंवा वाहन देखील खरेदी करू शकता. प्राचीन भारतात दसरा हा दुर्गा पूजा आणि दुर्गा विसर्जन म्हणून साजरा केला जातो, तर उत्तर भारतात या दिवशी रामलीला आणि रावण दहन सोहळा म्हणून साजरा केला जातो. दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक शहरात रावण, कुंभकर्ण आणि रावणाचा पुत्र मेघनाथ यांचे पुतळे जाळले जातात. तर अशा प्रकारे दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तर तुमच्या इकडे दसरा सण कशा प्रकारे साजरा केला जातो तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना दसरा या सणाच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका.